राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, असा कुठला पदार्थ आहे जेणेकरून जो आपल्या शरीरामध्ये ताकद निर्माण करेल, आपल्या शरीरामध्ये अशी नवी ऊर्जा तयार करेल, असा नेमकं कुठला पदार्थ आहे? मंडळी, पूर्वीचे आपले माणसं आहेत ना, फक्त गूळ आणि शेंगदाणे खायचे बरं का. तर गुळात इतके मोठे घटक आहेत ना, गुळ आपलं अन्न पचवतो, आपलं सर्व अन्न जिरवतो. त्याच्यामुळे तुम्ही गूळ आणि शेंगदाणे नित्यनियमाने खात जा. आणि पूर्वी फक्त शेंगदाण्याचे तेल असायचं आहे ना भाग्यश्री?
हो.
शेंगदाण्याचं, करडईचं, हावरीचं असं ब्रँडेड तेल असायचं. पण आजकाल आपल्याला सर्व भेसळयुक्त खायला भेटत आहे. आता तुम्ही नीट विचार करा, तर आपल्याला प्युअर शुद्ध अशी गावरान तुपाची, गावरान गुळाची आणि गावरान शेंगदाण्याची आपल्याला गुळाची चक्की बनवायची आहे. गायत्री बाळ आणि तनू बाळ आलाय आपलं, अभ्यास करीत होते.
हो.
गुळ खायचा तर गुळ कसा लागतो सांगायचा.
हा.
गायत्री बाळ तुला लय छान आहे. गुळ कसा का लागला तनू?
एकदम छान.
गायत्री बाळ तुला आवडला? कसा झाला?
एकदम छान.
एकदम छान. छोटी आहे गायत्री बाळ, रोज खात्या ना?
हो.
धरा का दुकानातलं चॉकलेट वगैरे काही खात्या?
चॉकलेट नाही खात.
<laughs> मंडळी, आमच्या तनूचा खूप आवडतीचा पदार्थ आहे बरं का गुळ आणि शेंगदाणे, आणि त्याच्यापासून बनवली जाणारी चिक्की. तर मंडळी, आमच्या गावी ना अजून पण जुनी माणसं शेतामध्ये पाणी भरतात. तर मी त्यांना विचारतो, बाबा तुम्ही असं नेमकं काय खाल्लेलं आहे, तुम्ही 80, 90, 95 वर्षे झाले तरी इतकं कष्ट करता. तर मंडळी ते खूप हसून सांगता, आमच्या काळी ना फक्त गुळ आणि शेंगदाणे असायचे. तर ते जेव्हा रात्री शेतात पाणी भरायला जायचे ना, तर गुळ आणि शेंगदाणे नेहमी त्यांच्या खिशात असायचे बरं का, म्हणून त्यांना कुठलाच आजार होत नाही. भाग्यश्री, आपल्याला भरपूर शेंगदाणे फोडून घ्यायचेत ना?
हो, आपल्याला आपण एक वाटी गुळ घेतलेला आहे ना, एक मोठी वाटी शेंगदाणे फोडून घ्यायचे इथं.
अच्छा अच्छा, भाजून घ्यायचेत नाही?
हो.
आणि मंडळी, ह्या निसर्गामध्ये जर कशात ताकद जर असेल ना, ती फक्त शेंगदाण्यामध्ये आणि गुळामध्ये आहे बरं का. गुळामध्ये जास्त करून फॉस्फरस असतं, कॅल्शियम असतं, ते सर्व आपलं पोट साफ करतं बरं का.
अन्न पचन करतं.
तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून एक विनंती करतो, तुमचे लहान मुलं असू द्या, तुम्ही असू द्या, तुमच्या घरात वयस्कर आजी आजोबा असू द्या, त्यांना नित्यनियमाने हे गुळ आणि शेंगदाणे खाण्यासाठी द्या बरं का. मंडळी, एखाद्या व्यक्तीला जर आजारी पडायचं नसेल ना, त्याने फक्त गुळ आणि शेंगदाणे खायचे, बरोबर ना?
हो.
कारण की गुळाने इतकं रक्त वाढतं ना शरीरामधलं, रक्त हे शुद्ध करण्याचं काम हा गुळ आपला करत असतो.
गुळाचे भरपूर फायदे आहेत. आपण कधी पण जेवण झाल्याच्या नंतर छोटासा खडा खात जायचा, म्हणजे मग आपलं अन्न पचन होतं.
अजून काय फायदा आहे या गुळाचा?
गुळ खाल्ल्याने कावीळ होत नाही.
मंडळी, बरोबर सांगितलं भाग्यश्रीने, जे आपल्याला कावीळ असते ना, सगळ्या डेंजर आजार आहे कावीळ, मग ती पिवळी कावीळ असू द्या, पांढरी कावीळ असू द्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे इतके हाल झालेले आहेत ना ह्या पावसामुळं.
जिथं नदी असती ना तिथं महापूर आलेले आहेत. बिचाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या दुःखातून असं सावरण्याची ईश्वर त्यांना ताकद देऊ.
आपण चक्की बनवण्यासाठी शेंगा फोडून घेतल्या आता घरच्या शेंगा आहेत बरं का, त्याच्यामध्ये मस्त शेंगदाणे वाळलेले निघले. तर एक मोठी वाटी भरून घेतली. घरच्याच गाईचं तूप आहे, 2 चमचे घेतलंय, गुळ घेतलाय वाटी भरून.
भाग्यश्री, तू नित्यनियमाने गुळाचा वापर करती, आपल्या प्रेक्षकांना सांग बरं गुळ नेमकं कुठला चांगला असतो, आपल्याला गुळाची नेमकं पारख कशी करायची आहे?
कधी पण आपण घ्यायचा आहे ना गुळ आपल्याला, तर काळा गुळ बघून घ्यायचा, पिवळा गुळ नाही घ्यायचा. पिवळ्या गुळामध्ये साखर असते. आपण आता खरपूस शेंगदाणे भाजून घेऊ.
तनू, काय विचार करतायत? चक्कीची वाट बघतायत का? मग हाताची घडी घालावं लागती.
वाट बघताय चक्कीची. शेंगदाणे लालसर भाजून घ्यायचे खमंग, तेव्हा आपली चक्की छान लागते बरं का खायला. आता गार करून घ्यायचे इथं. आपण हे गुळ घेतलेला आहे ना, बारीक करून घेऊ. थोडंसं चमचा भरून पण टाकायचंय. आपण याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकून घेतलंय. आता हे सगळ्या गुळाचा पाक होऊन द्यायचा आहे चांगला. आपण आता हे शेंगदाणे थोडे बारीक करून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा भर तूप टाकून घ्यायचंय. आपली मस्त खुसखुशीत आणि मऊ चक्की होईल. आणि आपल्याला कडक पाक बनवायचा आहे बरं का गुळाचा. ठोसर ठोसर शेंगदाण्याचा कूट कसा बनवतो आपण तसं करायचंय. असे कुटून घ्यायचे इथं. आणि सगट आपण हे 2 शेंगदाण्याच्या 2 फोडी अशा केल्या ना, तशी पण चक्की छान लागते बरं का. आपला पाक तयार झाला कसा बघू आपण. कडक गुळी आली पाहिजे पाकाची. हे पहा आता ही कडक गुळी झाली. हो, आपला पाक तयार झालाय. आता मस्त पाक तयार झालाय. आता कुटून घेतलेले शेंगदाणे टाकून घेऊ त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घ्यायचंय.
भरपूर सोपी आहे ना चक्की बनवायला.
हो, खूप सोपे आहे.
काय छान कलर आलाय पण.
मस्त आलाय ना.
लय छान.
लाटण्याला पण असंच लावून घ्यायचंय, म्हणजे मग चिकटणार नाही.
तेल जमतं पण आपण तूप घेतलं का?
हो, तेल पण चालतं बरं का. आपण तूप घेतलेलं आहे. आता कढईतलं खाली उतरून घेऊ.
एक वाटी शेंगदाण्यामध्ये आणि गुळामध्ये भरपूर चक्की तयार होती बरं का.
मंडळी, इतका खमंग सुगंध आलाय ना चिक्कीचा. भाग्यश्री, आला का नाही?
हो.
गरम असतानाच लाटायची ना?
हो, गरम असतानाच लाटायची, नाहीतर मग गार झाल्याच्या नंतर अशी लाटत नाही ना ती.
म्हणजे तयार होत नाही व्यवस्थित.
हो, दुकानामध्ये कशी चक्की भेटती अगं तशी अगदी तशीच बनवायची आपल्याला चक्की. पातळ लाटून घेतली आपण, असं चाकूला तूप लावून घेऊ म्हणजे मग चिकटणार नाही याला. आणि गरम असतानाच आपल्याला कापून घ्यायची बरं का, गार झाल्याच्या नंतर कापता येत नाही. मस्त तयार झाली. जास्त मोठ्या साईजच्या नाही कापायच्या, असे छोटे छोटे साईजच्या कापायच्या, लेकरं पण खातात ना आपले. आणि गरम असतानाच कापून घ्यायचं, नाहीतर मग कापत नाही लवकर थंड झाल्याच्या नंतर. दुकानामध्ये आपल्याला ही एकच छोटी चक्की 5 रुपयाला भेटती आणि ती पण किती दिवसाची बनवून ठेवलेली असती. आपण कधी पण अशा 2-4 दिवसाच्या बनवून ठेवायच्या आणि आपल्या लेकरांना देत जायच्या खायला सकाळ सकाळ. आणि सगळ्या माणसांना पण खाल्लेलं चांगलंच आहे, सगळ्या माणसांनी पण सगळ्यांनी खात जायच्या अशा.
मंडळी, ही चिक्की म्हणजे शरीराची ताकद आहे बरं का आपली. तुमच्या लहान बाळांना आठवणीने द्या, बरोबर का नाही भाग्यश्री?
हो,
आणि तुम्ही पण खा, सकाळी खा, संध्याकाळी खा,
सगळ्यांनी खायच्या.
बरोबर आहे ना? आणि एकदम आयुर्वेदिक चक्क्या आहेत आपल्या ह्या, नाही का?
हो, काय मस्त आल्यात पहा ना.
याच्यात कुठलाच भेसळयुक्त पानं नाही, एकदम घरगुती बनवत जा अशा. आता दुकानात पण भरपूर चक्क्या भेटतात, पण कशा बनवलेल्या असतात आपल्याला काही माहीत नसतं, बरोबर ना?
हो, एक वाटी गूळ आणि एक वाटी शेंगदाण्यामध्ये ताट भरून चक्क्या तयार झाल्या. आता 100 रुपयाच्या चक्क्या तर नक्की असतील है ना.
हो मग बरोबर आहे ना. मंडळी, आम्ही तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती देत असतो.
रोहित, तनू, गायत्री सगळे वाट बघून बघून गेले तर क्लास सुरू झाला होता तेव्हा गेले क्लासला. आता मी चक्क्यांची चव घेऊन पाहते कशा झाल्यात आपल्या चक्क्या.
छान झाली ना चव?
हो, एकच नंबर झाल्या आता.
चक्क्या छान झाल्या ना?
हो, छान झाल्या आता. आल्यावर ते खातीनच. मस्त झालेले आहेत. आणि रोज घरामध्ये पण आपल्या लहान लेकरांना, माणसांना, म्हाताऱ्या माणसांना सगळ्यांना देत जा अशा खायला. दोन दोन गुळ शेंगदाणे खात नाही तर त्याच्यापेक्षा मग असं बनवून जरी दिल्या ना, दोन दोन चक्क्या जरी दिल्या ना तर खाऊन घेते तर, आणि सगळेजण निरोगी राहते. तर तुम्हाला आजच्या चक्क्यांचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.